अमरावतीतील बडनेरा मार्गावर झालेल्या अपघातात दोन तरुणांचा मृत्यू झाल्यानंतर एक गंभीर आणि धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे. नितीन व्यास नावाची व्यक्ती जखमी अवस्थेत जिवंत असताना त्यांना तातडीने रिम्स हॉस्पिटलमध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे आणि रुग्णालयाच्या अव्यवस्थेमुळे त्यांचा जीव गेल्याचा गंभीर आरोप शिवसेनेने केला आहे. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी महानगरपालिका येथील आरोग्य अधिकारी विशाल काळे यांची भेट घेऊन या रुग्णालयावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. रिम्स हॉस्पिटलमधील या कथित गैरव्यवस्थापनाबद्दल शिवसेनेने काय भूमिका घेतली आहे आणि प्रशासनाने यावर कोणती प्रतिक्रिया दिली आहे, बघूया याबाबत सविस्तर वृत्तांत. अमरावती बडनेरा मार्गावर 30 नोव्हेंबर रोजी झालेल्या भीषण अपघातात दोन तरुणांचा मृत्यू झाला होता. या दुर्दैवी घटनेनंतर अमरावतीतील आरोग्य व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. या अपघातानंतर जखमी झालेल्या नितीन व्यास याला उपचारासाठी तातडीने रिम्स हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र रुग्णालयातील डॉक्टरांच्या अव्यवस्थेमुळे आणि दुर्व्यवहारामुळे या युवकाचा जीव गेला, असा संतप्त आरोप शिवसेनेच्या वतीने करण्यात आला आहे. 9 डिसेंबर रोजी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी महानगरपालिका गाठली. त्यांनी आरोग्य अधिकारी विशाल काळे यांची भेट घेऊन या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याची आणि रिम्स हॉस्पिटलवर कठोर कारवाई करण्याची मागणी करणारे निवेदन दिलेत. शिवसेनेने स्पष्ट इशारा दिला आहे की जर या रुग्णालयावर तातडीने कारवाई झाली नाही तर आम्ही बघून घेऊ, म्हणजेच मोठे आंदोलन छेडू. एका जिवंत युवकाचा जीव केवळ डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे गेला असेल तर हा विषय अत्यंत गंभीर आहे. आता प्रशासन यावर काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
अमरावती शहरात 30 तारखेला एक अत्यंत एक धक्कादायक घटना झाली. त्या घटनेचं कारण असं होतं का तिथे रपट्याचा तो प्रॉब्लेम असल्यामुळे ती घटना झाली. पण ज्यावेळेस त्या घटनेतून त्या मुलांना तिथून उचललं आणि रिम्स हॉस्पिटलला नेलं तर त्यांनी जो प्रथम उपचार असतो तो केला नाही. त्यावेळेस तिथे मी स्वतः हजर होतो. त्यांनी आम्हाला गाडीतून त्या दोघांना काढा लावलं, आतमध्ये हॉस्पिटलमध्ये नेलं. हॉस्पिटलमध्ये नेल्यावर एवढं मोठं रिम्स हॉस्पिटल जे आहे त्या हॉस्पिटलमध्ये प्रथम उपचारासाठी व्हेंटिलेटर, तो म्हणते माझ्याकडे व्हेंटिलेटर नाही आहे, माझ्याकडे रूम नाही आहे, असं हॉस्पिटलला म्हणता येत नाही. कारण की कायदा सगळ्यांसाठी असतो, कायद्याचं बंधन असते प्रायव्हेट हॉस्पिटलला, पण त्यांना ते पायमल्ली करतात नेहमी. कारण की असा एक रोशन आणि असाच एक मुलगा हा जो वारला, डबल अशी घटना होऊ नये आणि हॉस्पिटलने अशा पद्धतीची वागणूक करू नये, यासाठी आम्ही आज माननीय आयुक्त मॅडम आणि आमचे जे महानगरपालिकेतले आरोग्य अधिकारी आहे त्यांना भेटायला आलो का बुवा यांच्यावर आपण जे कायद्यात, यांच्या कायद्यात तरतूद आहे, महानगरपालिकेचे त्यांच्यावर पुरे नियम आहे का यांनी प्रथम उपचार दिला नाही म्हणजे त्यांना व्हेंटिलेटर लावले नाही, त्यांना सुविधा करून दिलं नाही, तर यांना त्याच्यावर त्या हॉस्पिटलला सस्पेंड करण्याचा पण अधिकार आहे आणि तो यांना केला पाहिजे. कारण की एखाद्याला आपण सस्पेंड केलं तर दुसरा कधी असा कोणावर करणार नाही. आज एक रोशन गेला, दुसरा दुसरा रोशन जाणार नाही. याच्यासाठी आम्ही आज महानगरपालिकेसाठी यांना भेट द्यायला आलो. त्यांना ते सांगतो, त्यांना तो विषय कायद्यानुसार सगळ्या बाबी तिथं मांडत आहे. मांडणं झाल्यावर त्यांना अजून काही वेळेस टाईम देऊ बाबा तुम्ही याच्यात काय करता, कोणत्या कारवाया करता. नाही यांनी अगर त्याच्यावर कोणता निर्णय नाही घेतला तर मग पुढचं बघू यांच्यावर काय करायचं, कसं करायचं.